Guru Brahma Guru Vishnu Guru देवो महेश्वरः Guru साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आषाढ महिन्यातली पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा असून हिंदू धर्मात गुरुपौर्णिमा हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. आषाढ महिन्याची पौर्णिमा वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत आहे, तर एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होईल. शिष्याचे अज्ञान घालून त्याची आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी जे उपासना स्वरूपात शिष्याला मार्ग दाखवतात असे तेजोमय रूप म्हणजे Guru. प्रत्येक गुरुमधील गुरुतत्व एकच असल्याने त्यांच्याकडून येणाऱ्या आनंद लहरी सारख्याच असतात. Guru असेल तर गती असते. मनुष्य हा जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत काही ना काही ज्ञान संपादन करीत असतो. लहानपणी आई ही त्याची Guru असते. Guru हा मार्गदर्शक असतो. Guru ज्ञानभंडाराचे स्रोत आहे. जेव्हा देव नाराज असतात तेव्हा गुरुच उपाय देतो व आपली रक्षाही करतो. त्यामुळे गुरुचे स्थान हे ईश्वर सम आहे. आयुष्यात खूप वेळा संघर्षात्मक स्थिती प्राप्त होत असते. मन खिन्न होते, नकारात्मक विचार येतात. देवांचा भूतलावावरील अवतार म्हणजे Guru. तेव्हा गुरुचे स्मरण करताच गुरुच्या सेवेत समाधान शांती प्राप्त होते. देव व मनुष्य यांच्यातील दुवा म्हणजे Guru आहे. अशा गुरूंबद्दल आदर सन्मान भावना प्रकट करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. जन्माचा खरा अर्थ हे Guru आपल्याला समजावून सांगतात. कर्मयोग व भक्तियोग आपल्या आचरणात आणला तर मानवाचे नक्कीच कल्याण होते. आईच्या छत्रछायेत जसे मूल सुरक्षित असते त्याप्रमाणे गुरूंच्या छत्रछायेत त्यांचे शिष्य स्वतःला सुरक्षित मानतात. गुरुमुखातून मिळालेले ज्ञान अनेक जन्मांच्या तपश्चर्येपेक्षा अधिक असते. श्रद्धावान लभते ज्ञान. यामुळे गुरूंबद्दल श्रद्धा निष्ठा असावी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी असंख्य दृष्टांतासह कर्मयोगाची मांडणी करून ज्ञानेश्वरी रचली, म्हणून त्यांना गुरुमाऊली संबोधले जाते. एखाद्याच्या आयुष्याला चांगला प्रशिक्षक लाभला तर ती व्यक्ती त्याच्या मार्गदर्शनाने आयुष्यात उच्च स्तर प्राप्त करू शकते. Guru शिष्यामधील कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. मित्रांनो, ज्योतिष दृष्टिकोनातून पाहिल्यास Guru हा सर्वश्रेष्ठ ग्रह आहे. देवतांचे Guru बृहस्पती. Guru त्याच्या विद्वत्तेमुळे, शहाणपणामुळे व श्रेष्ठत्वामुळे महत्त्वाचा आहे. गुरुला जीव संबोधले जाते. जीव नसेल तर जीवनाला अर्थ नाही.
श्री गुरुचरित्रामध्ये गुरु या पदाबद्दल माहिती देताना सांगितले आहे की एखाद्या देवतेने एखाद्या व्यक्तीला शाप दिला असेल तर आपला गुरु त्या शापातून आपली मुक्तता करतो. पण जर गुरुने शिष्याला किंवा व्यक्तीला शाप दिला तर अन्य देवता त्याला शापातून मुक्त करू शकत नाही. यावरून गुरुचे महात्म्य किती मोठे आहे हे दिसून येते. ग्रहांमध्ये गुरु हा विशाल, महान, श्रेष्ठ आहे. गुरुचे कार्य उन्नती, समृद्धी, विकास व रक्षण हे आहे, ज्यामुळे गुरुग्रहाच्या गुणवैशिष्ट्यांप्रमाणे भूतलावावर गुरुचं मार्गदर्शक तत्व जाणवते. मागील जन्मात जोपासलेल्या सद्गुणांचे, केलेल्या सत्कृत्यांचे दैवी सुफल या जन्मी फक्त गुरुच देऊ शकतो. गुरु हा सत्वगुण प्रधान असल्याने तो कधीही टोकाची भूमिका घेत नाही. ज्योतिष दृष्टिकोनातून पाहिल्यास गुरुच्या धनु व मीन या स्वराशी आहेत. धनु ही मूळ त्रिकोणाची रास आहे. कालपुरुषाच्या कुंडलीत धनुरास भाग्यात आहे व मोक्षस्थानात मीन रास येते. भाग्याची साथ व मोक्षप्राप्तीसाठी आपल्याला गुरुच मदत करतात, कारण ते स्वामी ग्रह आहेत. त्याप्रमाणे कालपुरुषाच्या कुंडलीत कर्माचा कारक शनी आहे, भोगाचाही कारक शनीच. आपल्याकडे एक म्हण आहे, दैव देते कर्म नेते. पण दैव व कर्म यांची साथ ज्याला मिळते ती व्यक्ती सफल होते. संत विद्वान व्यक्तींच्या कुंडलीत गुरु शनी हे शुभयोगात असतात, तर परमार्थ दृष्टिकोनातून आध्यात्मिक प्रगतीसाठीही गुरु शनी महत्त्वाचे आहेत. या दोन्ही ग्रहांची साथ गुरुतत्वात पाहायला मिळते. गुरु हा ज्ञानाचा कारक, जो ज्ञानाच्या माध्यमातून योग्य मार्गावर शिष्याला आणतो. गुरु शिष्य परंपरा पुरातन काळापासून चालत आली आहे व ती चालूच राहणार आहे. अनुभव हे सुद्धा आपले चांगले गुरु आहेत, जे कटू सत्यही दर्शवतात. मित्रांनो, गुरुपौर्णिमेला vyasa purnima असेही संबोधले जाते. महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेला विशेष महत्व आहे. श्री वेदव्यासांनी वेदांची विभागणी चार वेदात केली. आपल्या चार शिष्यांना ती अभ्यासाकरता दिली. ते वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद होय. पुढे त्यांनी सामान्य जनांसाठी महाभारताची रचना केली. त्यातच भगवंतांनी सांगितलेली श्रीमद भागवत गीताची रचना असून ती भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राचे मैदानावर अर्जुनाला सांगितली असली तरी ती शब्दबद्ध करण्याचा मान श्री व्यासांचाच. त्यांनी ब्रह्मसूत्रे व अनेक पुराणांची रचना केली आहे. अशा महर्षींना मी वंदन करते. सद्गुरू हा शब्द उच्चारतानाच त्यातल्या आत वैभवाची जाण होते. आत्मतेज आत्मप्रकट करणारे, मर्यादित देहभानाला अमर्याद बनवणारे सद्गुरू.
सद्गुरू नेहमी आपल्या सोबत असतात, पण त्यांची प्रकर्षाने जाणीव करून देणारा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी माझ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला घडवणाऱ्या सर्व गुरूंना वंदन करते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वांनी स्नान केल्यावर पिवळे वस्त्र परिधान करावे, पिवळे फूल अर्पण करावे, पिवळे दान आपण या दिवशी अर्पण करावे. आपल्या गुरूंना स्मरून एखादी भेटवस्तू अर्पण करावी. नंतर Guru Mantra जपावा. अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमा साजरे करू शकतो. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत यासाठी आपल्याला मार्गदर्शन करत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्नान केल्यावर गाईच्या तुपाचा एक दिवा देवाऱ्यात लावायचा आहे. त्यानंतर घरातल्यांसह आपण तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवल्यावर सेवन करायची आहे. त्यावेळी आपण लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण एक तेलाचा दिवा तुळशी मातेच्या बाजूला पेटवावा व तिलाही स्मरण करून ओम क्रूम कृष्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपण एका तांब्याच्या भांड्यामध्ये जल घेऊन त्यात हळद मिसळावी व या तांब्यावर हात ठेवून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अर्थात उंबऱ्यावर शिंपडावे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण छोटे उपाय करूनही त्या दिवसाचे महत्व, शुभ फलिते प्राप्त करू शकतात.
आपल्याला घडवण्यात ज्यांचा हातभार लागला त्यांना, अशा प्रत्येक गुरूंना गुरुपौर्णिमेनिमित्त मी वंदन करते. आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.